झाला चालू.
जयाबाई, पंपात किडा घुसते का कधी?
काढा बरं व्हिडिओ चांगला, समोरून काढा.
हो.
चालू केला समोरून.
आता घुसला बी असं.
होय ना.
कधी अंधारात होते. जिथे माहीत नसला तर ते तर होऊ बी शकते, पण पेसरने तो किडा निघणार नाही का बाई? हा? हा, पेसरने किडा निघल ना? वा रे बाई, अरे गाणं कसं म्हणलं? पंपात किडा घुसला आणि माझ्या मोटर पंप.
असं.
Motor pump.
बाई, बाई, मोटर पंप.
हे शब्द कोणाचे हो?
कोणाचे?
हे शब्द कोणाचे हो? ललकार शाहीरचे.
असं.
हिच्या विहिरीवर मोटर पंप बसवा.
माय बाई. असं.
ललकार शाहीरचे शब्द आहे ते.
असं का?
वा बाई, असं नाही होणार ना? खडकावर किती पाणी पडल तरी धान पिकल का?
बिलकुल.
खडकावर किती पाणी पडल तरी धान पिकल का?
नाही, नाही.
अरे हिच्या हिला कळत नाही हे मले आज शिकवण का?
क्या बात, क्या बात है.
मंदिरात नाही पुजारी हे वाजवल का घंटा?
नाही ना.
मंदिरात नाही पुजारी वाजवल का घंटा?
बिलकुल नाही.
अरे इले इला कळत नाही हे कधी तोडल का कोणाचा टंटा?
नाही.
कोण म्हणते की वरणीचं पाणी आळ्यावर जाते? हे जयाबाई.
बाई, बाई.
का म्हणते?
काय म्हणते?
हा संच कासाठी आहे?
कासाठी?
पाय धुवून पाणी पे.
हो ना.
पाय धुवून पाणी पे विचारायचं.
बरोबर.
या दोन्ही कलाकाराचं समजलीस का?
हो.
पाय धुवून पाणी पे.
खरी.
कोण म्हणते की वरणीचं पाणी आळ्यावर जाते?
असं.
आ, कोण म्हणते की पाणी वरणीच्या आळ्यावर जाते? अरे कुत्रीला किती मीठ वाढते, हाडासाठी तळमळते.
माय माय.
हा बाई, गाणं तसं आहे का? ते तर्ज तशी आहे का तुला आता म्हणली तर?
सांगा बरं.
हा?
सांगा ना हो.
अहो नको करू गई आता काम जरा बाई, अन करून शिंगार सांगा.
आज येणार ग, येणार राजा माझा.
अशी.
त्यासाठी तुला तर काही वेळा म्हणलं, रातच्या दिवस निघला. बोंबलीले आत लाव. बोंबलीले मांस वागवायचंच काम करशील का? अजून ठोकर होशील मग. मग ठोकर झाली तर मग गाण्याची नाही म्हणणं जमणार. हा बाई, नको मारू स्टाईल, हा नको मारू स्टाईल, झालं ऐकून लही.
अगं बाई. असा.
आणि आता पाहून घे ज्ञानाचा दणका.
माय, माय, माय. काय पाहू हो? मस्त आहे का हो?
ज्ञानाचा, भलतं नको समजू.
अहो, तुम्ही ज्ञानाचा दणकाच म्हणाली ना मग.
आता पाहून घे ज्ञानाचा दणका. आणि हिच्या मोडला हो, आणि हिच्या मोडला हो, मोडला कमरेचा मणका. हिच्या मोडला हो, मोडला हो, मोडला कमरेचा मणका. आता पाहून घे ज्ञानाचा दणका. हे जयाबाई, आता पाहून घे ज्ञानाचा दणका.
आई गं.
ज्ञानाचा नाही तर भलताच समजची.
अहो, मी नाही का भलता समज.
तुम्हाला तुमच्या बायाची काही हिशेब खरं नाही आहे.
अहो, मला तर
लवकरच अंग खाजणी येते तुम्हाला.
अहो, मला तर
आणि आता पाहून घे ज्ञानाचा दणका.
अहो.
आणि हिच्या मोडला हो.
का मोडला?
अरे मोडला हो, मोडला कमरेचा मणका. हिच्या मोडला हो, मोडला हो, मोडला कमरेचा मणका.
आई गं.
तेल आणि तूप सारं वांग्यावर गेलं.
आई गं, मोठ्या कंबर मोडली गं.
रातभराची मेहनत कामी नाही आली.
नाही हो.
तेल आणि तूप सारं वांग्यावर गेलं आणि कोंबडीनं दिलं ते माजरीनं नेलं.
का दिलं मग कोंबडीनं? अंडा?
माहीतच नाही.
अंडा, अंडा.
हो.
मा केळा मग.
कोंबडीनं दिलं ते माजरीनं नेलं.
हा.
आणि बिन कुकुवाची रणकी.
हा.
हे मला कुपात धस म्हणते.
हा.
आणि झाले वाल बेरिंग दिले दोन्ही हातानं कस म्हणते.
माय, माय, नको तशा. मला कसं ते लागते हो.
हा, श्री माननीय ईश्वरजी काडसरपे यांच्याकडून मला 51 रुपयाचे पारितोषिक मिळाले. मी त्यांचे फार आभार आहे. धन्यवाद.
म्हणून मला काय म्हणायचं आहे बाई, जरा ऐक, सामने काय म्हणतो.
सांगा.
म्हणून जयाबाई, गाणं गाणं साधं नाही, तुला रातभर सांगत आलो. गाणं गाणं साधं नाही आहे. म्हणून काय म्हणतो याची अंतरा ऐक. तुझ्या ढोलक मास्टरनं तुझी अंतरा साधवली, समजली का?
होय ना.
मी शाहीर असा बाई, मा वस्ताद बी तसाच आहे बुधाजी. आणि मी बी तसाच आहे. मला थोडीशी ढोलक बी वाजवता येते, चोणकही वाजवता येते, टाळ बी वाजवता येते आणि चंग घेऊन गाणे वाजव करता येते. समजली का बाई?
होय ना.
मी तो शाहीर आहे. ऐक मला काय म्हणायचं आहे. खरी गुणाची कदर करशील, या जगाच्या पाठीवर तरशील. माणसाच्या अंगात गुण पाहिजे, हुनर पाहिजे. जयाबाई, नुसत्या एका कामानं घर नाही भागत, समजली का? एका कामानं घर नाही भागत. आणि हे शाहिरी नुसत्या नावासाठी करतो मी. पैसे भेटतील बा आणि आपलं घर चालवीन बा असा नाही. अरे आज पाटील बी असेल तरी बसून राहत नाही. मी 24 घंटे घरी बसून राहतो. माझे दोन्ही मुलं ड्रायव्हरी करतात आणि पठ्ठा पाटलासारखा घरी राहतो. समजली बाई? म्हणून या शाहिरीच्या भरवशावर फक्त नाव गाजवण्यासाठी हे शाहिरी करतो आहे.
हरी गुणाची कदर करशील, या जगाच्या पाठीवर तरशील. नको करू तुला मुजोरी, नाही तर फडफडू फडफडू मरशील. कोणाला श्राप द्यायला लागत? माणसाच्या आत्मातून अगर श्राप दिला, एवढा श्राप लागते जयाबाई की सोसू नाही शकत माणूस.
खरं आहे ना?
काय तुला वर्म समजते गाण्याचे? हा? काय वर्म समजते तुला गाण्याचे?
काही नाही बा.
बोलता तर येत धड.
होय ना.
वा रे वा, ऐक काय म्हणतो ते.
सांगा बरं.
नको करू तुला तुझोरी, नाही तर फडफडू फडफडू मरशील. नको चालू वरवर काही आता धीर धर. नको चालू वरवर आता काही धीर धर. नाक हलवते आपला ढेलका.
अच्छा.
लोक चालू वरवर आता काही धीर धर. पाय अंतरा.
कसं कसं धीर धरू?
हे जयाबाई, याले म्हणते अंतरा.
अंतरा.
लोक चालू वरवर आता काही धीर धर.
आयो.
नाका हलवते आपला ढेलका. आणि हिच्या मोहळला हो, अरे मोहळला कमरेचा मणका. हिच्या मोडला हो, मोडला हो, मोडला हा कमरेचा मणका. हिच्या मोडला हो, मोडला कमरेचा मणका.
हा. मणका.
गर्व कोणाचं नाही राहिलं जयाबाई?
नाही ना.
रावणासारख्याचं नाही राहिलं गर्व.
नाही.
हा?
नाही.
आपली काय केव्हा आहे हो? माणसानं हसून बोलून सध्या हे जीवन काटाचं आहे. म्हणून माझे समोरच्या शब्द काय म्हणतो ऐक जरा.
सांगा.
ज्ञानीवंताचं काही ठिकाण, गेले गर्वान किती महान. आणि गर्वापायी नाश आहे, गर्वापायी नाश आहे.
नाही ना. नाच.
आणि माणसाच्या अंगी कधी गर्व नाही पाहिजे. रसिक बांधवांनो, जेवढा प्रेमाळ माणूस असेल त्याचं जीवन सुंदर राहते, त्याचं घर सुंदर राहते.
नाही ना.
म्हणून काय म्हणतो ऐका जरा.
सांगा.
मग ज्ञानीवंताचं काही ठिकाण, गेले गर्वान किती महान. मला मायाची राख रांगोळी, सांगा कोणाची राहिली शान. याने म्हणते अंतरा, नाही तर तो बिचारा पोराला सवारलं, नाही तर अंतरा कुठं म्हणते, गाणं कुठं म्हणते.
हो आधी ना.
वा रे वा, खूप शाहिरी आहे केळाबाईची, मस्त शाहिरी आहे. आता येतं भेटली तर भेटली, सामने नको भेटतो बापा.
होय ना.
मला माळ्याची राख रांगोळी, सांगा कोणाची राहिली शान. कवी बुधाचे हे बोल ज्ञान तराजू तोल, शाहीर बाय गायन करता. हिच्या मोडला हो, मोडला हो, मोडला कमरेचा मणका. हिच्या मोडला हो, मोडला हो, मोडला.
बाबासाहेबाच्या गाण्याची फरमाईश आहे माझ्या बांधवाची. आणि त्याच्यानंतर बाबा जुमदेवजीच्या भजनाची फरमाईश आहे. पण दोन दोन ठेकातच गावी साहेब.